अबोली या मालिकेच्या 10 जूनच्या भागामध्ये अबोली सांगत असते, हे बघ क्रिश, म्हणजे तुला न वाईट वाटणं साहजिक आहे, पण यापुढे तू घर सोडून जाण्याची गोष्ट करू नकोस. यावरती क्रिश म्हणतो, खरं आहे, पण अंकुश सर तुम्ही माझ्या प्रमोशनसाठी प्रयत्न करणार नाही असं तुम्ही मला वचन द्या. अंकुश म्हणतो, क्रिश ठीक आहे, तुला आवडत नाही आहे ना मी तुझ्या प्रमोशनसाठी प्रयत्न केलेले, तर मी तुझ्या प्रमोशनसाठी प्रयत्न करणार नाही, हा माझा शब्द आहे. यावरती क्रिश म्हणतो, खरंच मला सॉरी, म्हणजे मला माफ करा, मी तुमचा एकेरी उल्लेख केला. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे, अरे हे सगळं तू न फ्रस्ट्रेशनमध्ये केलंस, आपण हा विषय इथेच सोडून देऊया असं म्हणत आता मात्र अंकुश क्रिशला माफ पण करून टाकतो आणि क्रिशसुद्धा घर सोडून न जाण्याचा विचार करतो. त्यावरती राघू मात्र खुश नसते. राघू म्हणते, अरे क्रिश तू असं काय करतोयस, तू प्रमोशन का घेत नाहीयेस, हे प्रमोशन तुला एक्सेप्ट करायला पाहिजे. यावरती चिडलेला क्रिश म्हणतो, राघू तू गप्पा बस, तुला या गोष्टीतलं कळत नाही आहे. जे प्रमोशन मला कोणाच्या ह्याने मिळालं, शिफारशीने मिळालं असेल ते प्रमोशन मला अजिबात नको आहे आणि या सगळ्यामध्ये तू पडलीस ना राघू तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही असं म्हणत आता इकडे क्रिश राघूला चांगलीच धमकी देतो. राघू रागारागात अंकुशकडे पाहत असते आणि तिला राहून जाऊन हे वाटत असतं की या प्रमोशनचा हकदार हा क्रिश आहे. तोपर्यंत इकडे आता परशूची बायको अबोलीला घाईघाईत भेटायला येते आणि ती हे सगळं परशूच्या आईपासून लपवून ठेवत असते. ती विचार करते की अबोली मॅडम इतक्या पोटतिडकीने ही आमची केस लढत आहेत आणि ही केस त्या लढत असताना मी त्यांच्यापासून काहीतरी लपवून ठेवणं हे खूप मोठं चुकीचं आहे. म्हणजे आई म्हणतायत की त्यांना हे सत्य सांगू नकोस, पण मला हे अजिबात पटत नाही आहे, माझ्या मनाला हे पटत नाही आहे की मी सत्य अबोलीपासून लपवून ठेवेन, त्यामुळे जे सत्य आहे ते मला अबोलीला सांगायलाच पाहिजे असं म्हणत ती आता अबोलीला सत्य सांगण्यासाठी चाळीमध्ये यायला निघते. ज्या वेळेला ती चाळीमध्ये यायला निघते त्यावेळेला परशूची आई येऊन तिला अडवते, कुठे चाललीस तू, तुला सांगितलेलं ना की इकडे येऊ नकोस म्हणून. यावरती ती म्हणते, आई तुम्ही असं काय करताय, म्हणजे अबोली मॅडमना सत्य सांगायला पाहिजे, मला असं वाटतंय आपण त्यांची फसवणूक करून चालणार नाही, त्या आपली केस लढतायत ना, मग ही केस लढत असताना आपण जर त्यांची फसवणूक केली तर ते चुकीचं नाही का ठरणार. यावरती आता इकडे परशूची आई म्हणते, तू जास्त आगाऊगिरी करू नकोस, हे बघ अबोलीला काहीही कळता कामा नये, कारण मी जे सांगितले तेच होणार आहे आणि मी जे सत्य अबोलीपासून लपवून ठेवले ते लपूनच राहणार आहे. आता मात्र परशूच्या बायकोला कळत नसतं की काय करू, या सगळ्यामध्ये वकिलापासून सत्य लपवलं तर कधी ना कधी त्यांना वकिलांना सत्य समजतंच आणि सत्य समजल्यावरती मग मात्र अबोलीला इकडे वाटेल की आपण पहिल्यापासून खोटंच आहोत, आपण तिला फसवतच आहोत, म्हणून परशूच्या बायकोला सत्य सांगायचं असतं, पण परशूची आई सत्य सांगायला तयार नसते. त्याच वेळेला मग मात्र इकडे अबोली सांगत असते, सर मी न क्राईम सीनमध्ये जाऊन येते आणि त्यानंतर परशूला पण भेटून येईल. अंकुश म्हणतो, तू एकटी जाऊ नकोस, मी येतो तुझ्यासोबत. अबोली म्हणते, सर त्याची काही गरज नाही आहे. अंकुश म्हणतो, त्याचीसुद्धा गरज आहे आणि हे गळ्यात मंगळसूत्र घातलंस ना ते पहिलं काढ, त्या मंगळसूत्रामुळे तुझ्या गळ्याला जी जखम झाली ती अधिक वाढेल आणि त्याचा तुला अधिक त्रास होईल आणि त्यामुळे ते गळ्यामधलं मंगळसूत्र ताबडतोब काढून टाक, कारण या सगळ्यामध्ये तुला त्रास झालेला मला चालणार नाही. असं म्हणत अंकुश अबोलीला गळ्यामधून मंगळसूत्र काढायला सांगतो. मंगळसूत्र काढायला सांगून मग मात्र दोघंजणं क्राईम सीनवरती जातात. क्राईम सीनवरती गेल्यावरती सगळ्या क्राईम सीनची तपासणी केली जाते. अबोली सांगते, सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? म्हणजे इथून परशु निघून गेला. परशु ते कागदपत्र घेऊन निघून गेला. इथून तो ज्या ठिकाणी गेला होता ते 7 ते 8 मिनिटाच्या अंतरावरती असेल. 7 ते 8 मिनिटाच्या अंतरावरती ते असणारं ठिकाण, तिथून परशु परत आला. परत आल्यावरती त्याने पाहिलं, इथे त्याने पाहिलं आणि कपाट उघडून तो आतमध्ये जाणार तर त्याच वेळेला त्याच्या अंगावरती भूषणची बॉडी पडली. भूषण शेठची बॉडी पडल्यामुळे तो घाबरला आणि त्याच्या पोटामध्ये असलेला चाकू त्याने काढला आणि त्याच वेळेला इकडे आले ते म्हणजे पोलीस. यावरती अंकुश म्हणतो, मला वाटते हा परशु खोटं बोलतोय का, म्हणजे ह्यानेच खून केलाय का? कारण बघ ना, त्यावेळेला भूषण शेठच्या इथून पैशाची चोरीसुद्धा झाली होती. मग पैशाची जर चोरी झाली होती तर परशुनेच हे केलं असेल का? अबोली म्हणते, सर मला असं तरी वाटत नाही आहे की हे सगळं परशुने केलं असेल, पण आपण एकाच बाजूने विचार करून चालणार नाही, आपण दोन्ही बाजूने विचार करायला पाहिजे, कारण परशुलासुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये क्लीन चिट देता येणार नाही. असं म्हणत अबोली या सगळ्यामध्ये परशुलासुद्धा क्लीन चिट द्यायला तयार नसते आणि या सगळ्याचा ती आता विचार करत असते की काय घडलं असेल, परशु खोटं बोलत असेल का, आपल्याला फसवत असेल का परशु, किंवा परशु असं काही सत्य लपवतोय की ज्याच्यामुळे केस लढणं मुश्किल होतंय. असं म्हणत अबोली विचार करत असते. अंकुशला तितक्यात एक कॉल येतो आणि अंकुश म्हणतो, अबोली तू थांब 2 मिनटं, मी तो कॉल घेऊन येतो, मला काहीतरी महत्त्वाचं कामसुद्धा आहे आणि ते काम करूनसुद्धा मी येतो. असं म्हणत अबोली क्राईम सीनवरती असताना अंकुश तिकडून निघून जातो. मग मात्र अबोली क्राईम सीनची पुन्हा एकदा तपासणी करत असते. तितक्यात अंकुशला दुसरं तिसरं कुणाचं नाही तर सत्याचा कॉल आलेला, शक्तीचा कॉल आलेला असतो. शक्ती सांगतो, अंकुश सर काय वाटलं तुम्हाला, मी तुमच्या बायकोला असा तसा सोडेन का? तुमच्या बायकोचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. अंकुश म्हणतो, हे बघ या भाकड धमक्या आहेत ना, या दुसरं कोणाला जाऊन द्यायचं, माझ्यासमोर पुन्हा अबोलीला मारण्याची गोष्ट केलीस ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. यावरती शक्ती सांगतो, तुम्ही माझं काहीही बिघडवू शकत नाही, मी या सगळ्यामध्ये अबोलीला जिवंत ठेवणारच नाही, बघाच तुम्ही आजच्या आज मी अबोलीला कसं गायब करतो. आता अंकुश काही अंतरावरती आलेला असतो आणि त्यामुळे तो विचार करतो, नाही मला अबोलीला ताबडतोब पिकअप केलं पाहिजे आणि तो आता तिकडे पुन्हा एकदा अबोलीला पिकअप करण्यासाठी निघतो. तोपर्यंत अबोलीचं क्राईम सीनचं काम उरकतं आणि ती अंकुश सर थांबा थांबा असं म्हणत आता मात्र एका वेगळ्याच माणसाच्या गाडीवरती बसते. अंकुश इकडे एका माणसाला धडकतो आणि तो थांबून पाहतो तर काय, अबोली वेगळ्याच गाडीवरती गेले. म्हणजे हा शक्ती असू शकेल का? शक्तीने अबोलीला किडनॅप केलं असेल का? असा विचार करत अंकुश तडक आता त्या बाईकचा पाठलाग करतो. बाईकचा पाठलाग करत करत तो अबोलीला कॉल पण करत असतो की अबोली तिकडून उतर, तो माणूस फ्रॉड आहे, तू खाली उतर. पण अबोली इकडे कॉल उचलते आणि तिच्या लक्षात येतं की हा माणूस फ्रॉड आहे, हा शक्ती आहे. मग अबोली खाली उतरते, ए तू काय करतोयस? मग तोपर्यंत सगळे गर्दी जमा होते. काय झालं मॅडम, हा तुम्हाला छेडतोय का? अबोली म्हणते नाही नाही, हा मला छेडत नाही, हा मला किडनॅप करतोय. याने माझ्या नवऱ्यासारखे कपडे घालून मला त्या बाईकवरती बसवले आणि मला किडनॅप घेऊन चाललाय, मला मारण्याचा ह्याचा डाव आहे. असं म्हणत अबोली त्याला शक्ती समजून लोकांना त्याला मारायला सांगते. पण लोक मात्र समोर आल्यावरती इकडे आता डोक्यावरचं हेल्मेट काढत श्रेयस मराठे नावाचा व्यक्ती समोर येतो आणि काय मॅडम, तुम्हीच तर मला म्हटलात की चला चला मला इमर्जन्सी आहे, मला सोडा. मला वाटलं की तुम्हाला कुठेतरी घाई गडबडीत जायचं आहे, तुम्ही अडचणीत आहात, म्हणून तुम्हाला मदत करण्यासाठी मी हे सगळं केलं, तर ह्या माणसांना बोलवून गाडीवरून उतरून तुम्ही मलाच मारताय. यावरती अबोली म्हणते सॉरी सॉरी, माफ करा, पण तुम्ही मला गाडीवरती कसे घेऊन आलात? यावरती तो म्हणतो मॅडम असं काय करताय, तुम्हीच तर म्हटलात ना सर चला सर चला, तर मला वाटलं तुम्हाला कुठेतरी इमर्जन्सी जायचं आहे म्हणून मी तुम्हाला घेऊन आलो, तर गाडी थांबवताय काय, माणसांना बोलवताय काय, मला मारताय काय? अबोली म्हणते सॉरी सॉरी आणि ती सगळ्या लोकांना सांगते म्हणजे मला माफ करा हं, मी काहीतरी ह्यांना वेगळंच समजले, वेगळीच व्यक्ती समजले आणि ती वेगळी व्यक्ती समजून मी यांच्यावरती उगाचच त्यांना आरोप केले, तर मला माफ करा. असं म्हणत अबोली सगळ्या गर्दीची माफी मागते, त्या माणसाची माफी मागते. पण तो माणूस अबोलीकडे एकटक पाहतच बसतो आणि अबोलीच्या प्रथम दर्शनीच प्रेमात पडतो. तोपर्यंत अबोलीच्या गळ्यात मंगळसूत्रसुद्धा नसतं, त्यामुळे त्याला कळतच नाही की अबोलीचं लग्न झालंय. मग मात्र अबोली त्याला म्हणते सॉरी, मला माफ करा आणि ती निघून जाते. आता निघताना अबोली जेव्हा निघते तेव्हा अबोलीच्या पदराचे जे खालचे दोरे असतात ते आता त्या माणसाच्या बाईकमध्ये अडकतात. त्यावरती तो म्हणतो मी श्रेयस मराठे आणि तुम्ही मला ओळखलं नसलं तरीसुद्धा आता मी माझी ओळख करून देतो. मग अबोली आपला पदर सोडवते आणि तिकडून निघून जाते. पण श्रेयस मराठे अबोलीच्या प्रेमात पडतो आणि काय मुलगी आहे, आधी माझ्या गाडीवरती बसते काय, नंतर मला गाडी थांबवायला सांगते काय, नंतर लोकांना बोलवते काय आणि मला मारायला सांगते काय. पण खरंच ही मुलगी आवडली. म्हणजे जोडी ह्या स्वर्गात बनतात ना, तर हीच माझ्यासाठीची जोडी आहे. काहीही झालं तरी या मुलीला मी माझी बायको बनवणार असं म्हणत श्रेयस पहिल्यांदाच अबोलीच्या प्रेमात पडलेला असतो. त्यानंतर मग मात्र अबोली निघून जाते. अंकुश तिला गाठतो आणि खूप ओरडतो, कुठे गेली होतीस तू अबोली, म्हणजे वेड्यासारखं कुणाच्याही गाडीवरती बसायचं का, तो शक्ती तुझ्या जीवावरती खेळायला निघाले ना, असं म्हणत आता अंकुश अबोलीला ओरडत असतो. तर शक्ती मागे लपून बंदुकीने वार करण्यासाठी अबोलीवरती टपून बसलेला असतो. अबोलीवरती टपून वार करायला बसलेला शक्तीची नजर चुकवून आता अंकुश अबोलीला घेऊन जातो. शक्तीचा डाव पुन्हा एकदा फसतो.
रागारागात अंकुश घरी येतो आणि अबोलीवरती ताव काढायला लागतो. त्यावरती रमा म्हणते, काय झालं अंकुश? अंकुश म्हणतो, हिला विचार, तो शक्ती हिच्या जीवावरती खेळायला उठलाय, तुला मारण्याचा प्रयत्न करतोय आणि या मॅडम राजरोजपणे तिसऱ्याच कोणत्या तरी माणसाच्या गाडीवरती बसून निघून गेल्या. तो जर का शक्ती असता तर काय झालं असतं? रमा म्हणते, काय गं अबोली, काय हे सगळं? अबोली म्हणते, अहो आई, त्याने ना सरांसारखा शर्ट घातला होता. सर मला म्हटले होते की मी पिकअप करणार आहे, म्हणून मला वाटलं सर आले आणि मी घाईघाईत बसले. अंकुश म्हणतो, हिला एवढं पण कळलं नाही की हिने मागे वळून पाहिलं पण नाही ती कोण आहे व्यक्ती, माझ्याशी बोलायचं, हेल्मेट काढायला लावायचं तर बसली गाडीवरती. हिच्या जीवाला धोका हिला कळत नाही आहे का? असं साधंसुध्या पद्धतीने कुठेही कुणाच्याही गाडीवरती बसायचं असतं का? असं म्हणत अंकुश चिडलेला असतो आणि रमाला समजावतो. रमा म्हणते, अंकुश अरे जाऊ दे, तिच्या लक्षात नाही आलं, पण अबोली यापुढे तुला सतर्क राहायला पाहिजे. काहीही झालं तरी शक्ती तुझ्या जीवावरती उठलाय आणि तो मोकाट आहे तोपर्यंत तुझ्या जीवाला धोका आहे हे तुला समजून उमजून राहायला पाहिजे. अंकुश म्हणतो, रमा मी हेच सांगण्याचा तिला प्रयत्न करतोय, पण हिला समजेल तर ना, हिला समजतच नाही आहे. अबोली म्हणते, सॉरी सर, खरंच मला माफ करा, म्हणजे यापुढे माझ्याकडून ह्या अशा चुका होणार नाहीत, तुम्ही जे सांगाल ना ते ऐकायला मी तयार आहे. असं म्हणत आता मात्र अबोली अंकुशची माफी मागते, त्याला मी पुन्हा असं करणार नाही असं सांगते. अंकुश म्हणतो, तुला यापुढे सावध राहायला पाहिजे, तो शक्ती काही साधासुद्धा नाही आहे, त्याच्या डोक्यावरती कोणाचा तरी वरदहस्त आहे, त्याच्या डोक्यावरती वरदहस्त असल्यामुळे तो ना तुझं काहीही करू शकतो आणि या सगळ्यामध्ये तुला ना तो अडकवू शकतो, म्हणून तू सावध राहा. आता असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, मी यापुढे माझी काळजी घेईन. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोर्टात हिअरिंग असते, परशूच्या केसची कोर्टात हिअरिंग असते. अबोली कोर्टामध्ये निघते सुद्धा. अबोली ज्या वेळेला कोर्टात निघते तिला फोन येतो आणि अंकुश म्हणतो, काय गं, समोरचा वकील कोण आहे? यावरती अबोली म्हणते, सर अजूनही मला समोरचा वकील कोण आहे याबद्दल नीटशी माहिती कळालेली नाही आहे, अजूनही समोरचा वकील आलेला नाही आहे. असं म्हणत अबोली केस लढण्याची तयारी करते. आता समोरचा वकील दुसरा तिसरा कोणी नसून तो श्रेयस मराठे असतो, जो अबोलीच्या प्रेमात पडलेला असतो. अबोलीच्या प्रेमात पडलेला श्रेयस मराठे अबोलीला धडकतो, अबोलीच्या समोर येतो आणि म्हणतो, तुम्ही? यावरती अबोली म्हणते, मी अबोली शिंदे आणि मी इथली आता वकील आहे. यावरती श्रेयस म्हणतो, अच्छा मग मी श्रेयस मराठे, मी तुम्हाला जिंकायला आलो आहे. अबोली म्हणते, काय? यावरती श्रेयस म्हणतो, नाही नाही, ही केस जिंकायला आलो आहे. श्रेयस अबोलीच्या प्रेमात पूर्णपणे वेडा झालेला असतो. लग्न करेन तर अबोलीशीच असं म्हणत त्याने आता मनाशी खूणगाठ बांधलेली असते आणि अबोलीचा अपोजिट वकील म्हणून तो समोर उभा असतो. आता या मालिकेमध्ये एक वेगळंच वळण लागले. अंकुश असताना अबोलीच्या आयुष्यामध्ये दुसरी कोणी व्यक्ती एंटर करणार आणि शक्ती अबोलीच्या जीवावर उठलाय म्हणजे अंकुशच्या जीवाला धोका आहे का? आणि त्यानंतर या व्यक्तीची अबोलीच्या आयुष्यात एंट्री होणार आहे का? मालिका काहीतरी वेगळाच टर्न घेणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.